रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा ओवी क्रमांक एक्केचाळीस पासून. पंधराव्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनास सर्व शास्त्र सिद्धांत स्पष्ट करून सांगितला. ज्याप्रमाणे अंगात मुरलेल्या रोगाची उत्तम वैद्याने चिकित्सा करून निदान ठरवावे, त्याप्रमाणे ब्रह्म हे मायेच्या उपाधीने जगतरूप धारण करते, त्याची वृक्षाबरोबर तुलना केली. आणि अविनाशी असा जो देहातील जीवात्मा तो पुरुष या शब्दाने स्पष्ट करून सांगितला. त्याने उपाधियुक्त जे चैतन्य त्याचेही ज्ञान करून दिले. नंतर केवळ जे शुद्ध आत्मतत्व ब्रह्म त्याला उत्तम पुरुष या शब्दाने स्पष्ट केले. आत्मप्राप्तीकरता बळकट साधन जे ज्ञान तेही स्पष्ट करून सांगितले. म्हणून या अध्यायात निरूपण करण्याचे काही उरले नाही, परंतु गुरु आणि शिष्य यांच्या स्नेह अतिशयामुळे बोललेली गोष्ट पुन्हा बोलण्यात येते. याप्रमाणे पंधराव्या अध्यायात सांगितलेल्या सर्व गोष्टी ज्ञान्यांना पूर्ण रीतीने समजल्या, परंतु जे मुमुक्ष होते त्यांची शंका निवारण झाली नाही. असा जो मी पुरुषोत्तम त्याला जो मर्मज्ञ ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन जो भेटतो तो सर्वज्ञ व तोच खरा भक्त होय, असे त्रैलोक्यनाथ भगवान श्रीकृष्णांनी पंधराव्या अध्यायाच्या शेवटल्या श्लोकात परम संतोषाने ज्ञानाचे विशेष वर्णन केले आहे. संसाराचा घोट घेऊन ब्रह्माचे दर्शन होण्याबरोबर पाहणारा ब्रह्मरूप होऊन जीवाला आनंदरूपी राज्याचा पट्टाभिषेक होतो. असा ब्रह्मप्राप्तीचा दुसरा बलवत्तर उपाय नाही. या उपायात यथार्थ ज्ञान हेच राजा आहे, असे भगवान श्रीकृष्ण म्हणाले. याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीची इच्छा करणारे जे होते त्यांना संतोष होऊन त्यांनी आपले प्राण ज्ञानावरून ओवाळून टाकले. आता ज्याबद्दल आवड उत्पन्न होते त्या वस्तूबद्दल अधिकाधिक विचार उत्पन्न होतात, हे प्रेमाचे लक्षण आहे. म्हणून जिज्ञासूंपैकी ज्यांना केवळ ज्ञानाचा अनुभव नव्हता त्यांना ज्ञान प्राप्त करून देऊन त्याचे रक्षण कसे करावे अशी काळजी उत्पन्न होणे साहजिक असते. म्हणून तेच अपरोक्ष ज्ञान आपल्याला कसे प्राप्त होईल व पुढे कसे वृद्धिगत होईल, किंवा जे ज्ञान प्राप्त न व्हावे प्राप्त झाले असता आडमार्गास कसे लावावे, अशी ज्ञानास विघ्न करणारी जी कोणती गोष्ट आहे ती समजवावी. मग ज्ञानप्राप्तीच्या विरुद्ध अशी जी गोष्ट असेल ती सोडून देऊन ज्ञानप्राप्तीस हितकर अशी जी गोष्ट आहे ती मनोभावाने विचारावी. याप्रमाणे ज्ञानप्राप्तीची इच्छा करणाऱ्या तुम्ही जी मनात शंका आणली आहे तिचे निवारण करण्याकरता आता श्रीकृष्ण उपाय सांगतील. ज्ञानाची उत्तम वेळेवर प्राप्ती होऊन त्याच्या योगाने स्वरूपाची प्राप्ती होईल अशी जी दैवी संपत्ती तिचे वर्णन करतील. आणि ज्या आसुरी संपत्तीमुळे रागद्वेषास थारा मिळून ज्ञानाचा नाश होतो तिचेही वर्णन करतील. अशी दैवी व आसुरी संपत्ती ज्यांच्या योगाने इष्ट आणि अनिष्ट कृत्य घडतात ते सांगण्याची नवव्या अध्यायात सुरुवात केली होती.
त्यावेळेस सगळा विचार करायचा होता, परंतु दुसरा प्रसंग उद्भवल्यामुळे तो तसाच राहिला. म्हणून तो प्रसंग आता देव निरूपण करतील. त्या निरूपणाच्या संबंधाने मागील पंधरा अध्याय झाले. त्याचे पुढचा हा सोळावा अध्याय होय. परंतु हे असो, या दोन दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती ज्ञानाची प्राप्ती आणि ज्ञानाची हानी करून देण्यास समर्थ आहे. जी दैवी संपत्ती मुमुक्षुला मोक्ष मार्गास सोबत करणारी व मोहरूप रात्रीवाट चालण्यास धर्मरूप मशाल होय. तिचे आधी वर्णन करतो ते ऐका. ज्या ठिकाणी एक दुसऱ्याला सहाय्य करतो असे पुष्कळ पदार्थ एके ठिकाणी जमतात त्याला संपत्ती म्हणतात. अशी जी दैवयोगाने एके ठिकाणी जमलेल्या सर्वात सुख देणारी तिला दैवी संपत्ती असे म्हणतात.